Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
रहिमतपूर पुसावळी हा मेन हायवे, ती पुसावळीच्या शेजारी डिवायडर बांधलेला आहे. त्याला कुठलाही रिप रिफ्लेक्टर नाही, कसला इशारा वजा काहीसुद्धा नाही. डायरेक्ट गाडी आली तर डायरेक्ट तिथं गाडी च चढत्या. दहा पंधरा ते वीस लोकांचा इथं ॲक्सिडेंट झालेला आहे. तेव्हा कृपा करून ह्या रस्त्याकडं लक्ष द्यावं अशी जनतेची मागणी आहे. साईबाबा मंदिर आहे, साईबाबा मंदिराशेजारी डिवायडेड आहे. त्या डिवायडरला कसलाही रिफ्लेक्टर किंवा काही लावलेलं नाही आणि भरपूर ॲक्सिडेंट झालेत. तर ह्याची व्यवस्था करावी, तिथं काहीतरी सोय करावी, काहीतरी लावावं. लय मोठा ॲक्सिडेंट होते ती. चांगली चांगली माणसं अशी त्या डिवायडला थटून शनी गाड्या पलटी झालेल्या आहेत. आत्तासुद्धा एक गाडी पलटी झाली होती आज. सुदैवानं त्यातल्या माणसांना काय इजा झाली नाही.